हॅलो, इयत्ता दहावी, नमस्ते. आज आपण समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या प्रमेयावरील काही गणित पाहायची आहेत बाळांनो. अगदी सोपी आहेत, इझिली दोन दोन मार्क्स आपल्याला देऊन जातात. काही वेळा काही गणित तीन मार्काला सुद्धा पडतात. चला तर मग गणित काय आहेत ती पाहूया आणि इझिली दोन मार्क कसे मिळतात हे लक्षात घेऊया. चला बघा काय सांगितलंय बघा. त्रिकोण एबीसी समरूप त्रिकोण P Q R. Area of त्रिकोण एबीसी बरोबर सोळा दिले, एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर पंचवीस दिले, तर एबी छेद पी क्यू या गुणोत्तरांची किंमत काढायला सांगितलेली आहे. चला बघा, एरिया ऑफ त्रिकोण एबीसी समरूप त्रिकोण, एरिया ऑफ त्रिकोण एबीसी समरूप एरिया ऑफ त्रिकोण P Q R. Area of त्रिकोण एबीसी समरूप त्रिकोण पी क्यू आर दिलेला आहे बाळांनो. एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर पंचवीस दिले. एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर पंचवीस. त्यानंतर दिलेला आहे एरिया ऑफ त्रिकोण एबीसी सोळा. एरिया ऑफ त्रिकोण एबीसी बरोबर सोळा. त्यानंतर दिलेला आहे एबी छेद पी क्यू बरोबर किती? अगदी दोन मार्कासाठी पडणार हे गणित आहे. चला तर मग हे आपल्याला बाजूला लिहून घेतलं आपण. मग काय करायचं? हे दोन समरूप त्रिकोण आहेत. समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणधर्मानुसार याची मांडणी कशी करता येईल? एरिया ऑफ त्रिकोण, एरिया ऑफ त्रिकोण एबीसी छेद एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर गुणोत्तर कोणते दिले आहेत? एबी आणि पी क्यू. मग एबी चा वर्ग छेद पी क्यू चा वर्ग असं का लिहिलं आपण? समरूप त्रिकोणांच्या समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणधर्मानुसार क्षेत्रफळाच्या गुणधर्मानुसार किंवा प्रमेयानुसार म्हटलं तरी चालेल बाळांनो. समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणधर्मानुसार आपण लिहिलेलं आहे. पी क्यू एबीसी ची किंमत किती दिली इथं? सोळा.
पी क्यू आर ची किंमत किती दिलेली आहे? पंचवीस. एबी ची एबी चा वर्ग छेद पी क्यू चा वर्ग असाच राहणार आहे. वर्गमूळ घेऊन काय येणार? सोळाचं वर्गमूळ चार. इथं म्हणायचं वर्गमूळ घेऊन वर्गमूळ घेऊन काय येणार? वर्गमूळ घेतल्यानंतर सोळा चारी चौक सोळा, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे एबी छेद पी क्यू बरोबर चार छेद पाच. मिळाले ना सहज? किती मार्क्स मिळाले बाळांनो? दोन मार्क्स. हे दोन मार्कासाठी विचारलं जात आहे. चला तर मग दुसरं गणित कसं विचारलं जात आहे ते पाहूया. दुसरं गणित असं दिलेलं आहे, दोन समरूप त्रिकोणांच्या संगत भुजांचे गुणोत्तर दोनास पाच आहे. लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ चौसष्ट चौ सेमी दिलेलं आहे, तर मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. दोन समरूप त्रिकोण आहे. पहिलं दोनास पाच प्रमाण दिले, त्यामुळे आपण करूया लहान त्रिकोण मांडू. लहान त्रिकोण एबीसी मानू. लहान त्रिकोण एबीसी व मोठा त्रिकोण पी क्यू आर मानू. ते त्यांनी दिलेलं नाही. मग आता काय करायचंय? ते दोन समरूप त्रिकोण आहेत. एरिया त्रिकोण एबीसी समरूप एरिया त्रिकोण पी क्यू आर. लिहायचे कसे? एरिया त्रिकोण एबीसी छेद एरिया त्रिकोण पी क्यू आर. याच्यातल्या कोणत्याही संगत बाजू घेऊया. पहिल्या दोन घेऊया. काय येणार इथं? एबी चा वर्ग छेद पी क्यू चा वर्ग. कशामुळे हे लिहिलं आपण? समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणधर्मानुसार. समरूप त्रिकोणांच्या समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणधर्मानुसार. समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणधर्मानुसार लिहिलेलं आहे. मग किमती काय काय दिलेल्या आहेत आपल्याला बघा. किमती अशा दिलेल्या आहेत की संगत बाजूंचं गुणोत्तर दोनास पाच आहे बाळांनो. संगत बाजूंचं गुणोत्तर दोनास पाच आहे.
संगत बाजूंचे गुणोत्तर दोन आस पाच आहे, म्हणजे यांचं गुणोत्तर दोन आस पाच, म्हणजे इथं दोनचा वर्ग, इथं पाचचा वर्ग, इथं दोनचा वर्ग, इथं पाचचा वर्ग. पुन्हा काय दिलेलं आहे? लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ चौसष्ट, लहान त्रिकोण वरती आहे, इथं चौसष्ट आलं, छेद एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर. मग चौसष्ट छेद एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर दोनचा वर्ग चार, पाचचा वर्ग पंचवीस. काय करायचं आता? तिरकस गुणाकार. मग चार गुणिले एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर चौसष्ट गुणिले पंचवीस, म्हणून एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर चौसष्ट गुणिले पंचवीस छेद काय येणार आहे? चार. चार एक्के चार एक्के चार, चार सक्क चोवीस, म्हणून एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर सोळा गुणिले पंचवीस. आता सोळा गुणिले पंचवीस यांचा गुणाकार किती येतोय? चारशे. करून दाखवायचा का? पंचवीस सोळा गुणिले पंचवीस, दीडशे झिरो, बरोबर का? पंचवीस सक्क पंचवीस एके पंचवीस, पाच आणि पाच दहा, शून्य हातच्याला एक, दोन आणि एक तीन आणि एक चार, किती आले? चाळीस. पंचवीस सक्क दीडशे झिरो, हातच्याले पंधरा, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस आणि पंधरा चाळीस, म्हणजे चारशे. म्हणजेच एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर चारशे चौमी असं आपल्याला काय लिहिता येईल? उत्तर. आहे ना सोपं बाळांनो? अगदी इझिली आपल्याला दोन मार्क्स मिळाले. आता पुढचं गणित काय दिलेलं आहे बघा. समलंब चौकोन ए बी सी डी मध्ये बाजू ए बी समांतर बाजू सी डी. समलंब चौकोनाच्या दोन बाजू समांतर असतात हे तुम्हाला माहिती आहे. कर्ण त्याचे सी डी, कर्ण एसी व कर्ण बी डी हे एकमेकांना पी मध्ये छेदतात तर सिद्ध करा. बघा आता समलंब चौकोन काढणं पण गरजेचं आहे. एक समलंब चौकोन काढायचंय आपल्याला. या दोन बाजू काय आहेत? एकमेकींना समांतर आहेत. त्याचे कर्ण नाव काय दिलेलं आहे त्यांनी? A B C D. A B C D कुठे छेदतात? पी मध्ये. पी मध्ये छेदतात. तर सिद्ध करायचंय. काय सिद्ध करायचंय? एरिया ऑफ त्रिकोण ए पी बी छेद एरिया ऑफ त्रिकोण सी पी डी बरोबर ए बी चा वर्ग छेद सी डी चा वर्ग. बघा आता काय सिद्ध करायचंय. एरिया ऑफ त्रिकोण कुठला घेतलेला आहे आपल्याला? ए पी छेद काय घेतलेला आहे? एरिया ऑफ त्रिकोण सी पी डी बरोबर या दोन बाजूंचे काय घेतलेले आहेत? वर्ग. कुठल्या बाजू घेतल्या? ए बी कडेच्या दोन बाजू, ए बी चा वर्ग छेद सी डी चा वर्ग. हे काय करायचंय आपल्याला? दाखवायचं. बघा आता या दोन त्रिकोणाचा विचार करता ए बी समांतर काय आहे? सी डी, कारण त्यांनी दिलेलीच आहे. त्यांची छेदिका कोणती पण एक घेऊया. ए सी घेतली तर चालते किंवा बी डी घेतली तर चालते. काय तयार होईल? एक व्युत्क्रम कोन. व्युत्क्रम कोन तयार होईल का नाही? कसा? असा असा हा काय तयार होईल? व्युत्क्रम कोन तयार होईल. हे दोन विरुद्ध कोन म्हणजेच कोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय होतील? एकरूप समरूप होतील. म्हणून समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या गुणधर्मानुसार दाखवता येईल आपल्याला. आहे ना सोपं? बघा काय म्हणायचं, त्रिकोण ए पी बी व त्रिकोण सी पी डी मध्ये काय दाखवता येईल? ए बी समांतर ए बी समांतर सी डी, त्यांची छेदिका, त्यांची छेदिका कोणती घेतली आपण? पी डी. म्हणून काय दाखवता येईल? असा वाचला तर चालतोय. पी बी ए कोन पी बी ए एकरूप कोन पी डी सी. कसले कोन तयार झाले हे? व्युत्क्रम कोन. दुसरा विरुद्ध कोन ए पी बी कोन ए पी बी एकरूप कोन सी पी डी. हे कसले कोन? विरुद्ध कोन.
म्हणून त्रिकोण ए पी बी समरूप त्रिकोण सी पी डी. कोणती कसोटी? कोको कसोटीनुसार. कसोट्या महत्वाच्या आहेत की नाही बाळांनो? कसोटी शिवाय पर्याय नाही. तिथं जर कसोटी चुकीची किंवा देता नाही आली तर म्हणून पाठीमागचा व्हिडिओ बघा कसोट्यांचा. मग हे दोन समरूप आहेत तर मांडता कसे येतील? एरिया ऑफ त्रिकोण ए पी बी भागिले एरिया ऑफ त्रिकोण सी पी डी बरोबर कुठल्या बाजू घेतल्या तिथं कडेच्या दोन, ए बी चा वर्ग छेद सी डी चा वर्ग. आधार काय द्यायचं? समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचा गुणधर्म. मिळाले की नाही दोन मार्क इझी बाळांनो? असं अतिशय सोपं आहे, काहीच अवघड नाही, सहज मार्क भेटतात. अभ्यास करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.